Vasant More पूर्वाश्रमीचे मनसेचे, आता मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी. Vasant More यांच्यावर नुकतीच उद्धव ठाकरेंनी मोठी जबाबदारी सोपवली. पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी त्यांची समन्वयक प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. नियुक्ती झाल्यानंतर Vasant More यांनी संपूर्ण शहरात बॅनरबाजी केल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांच्या या बॅनरबाजीत एके ठिकाणी लावलेले बॅनर चांगलेच लक्ष वेधून घेत आहेत आणि ते बॅनर म्हणजे मनसेच्या कार्यालयासमोर लावलेले बॅनर. मनसेचे पुण्यातील नवी पेठेत पक्ष कार्यालय आहे. Vasant More मनसेत असताना त्यांच्याच पुढाकाराने हे कार्यालय स्थापन करण्यात आलं होतं. यासाठी Vasant More यांचा पुढाकार मोठा होता. मात्र कालांतराने वसंत मोरेच मनसेपासून दूर झाले. पक्ष सोडताना त्यांनी याच कार्यालयात राज ठाकरेंच्या तसबिरीसमोर लोटांगण घातलं होतं. याचाही फोटो तेव्हा चांगलाच व्हायरल झाला होता. मनसेतून बाहेर पडल्यानंतर Vasant More यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला होता. वंचितच्याच तिकिटावर त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली. तिथे मात्र त्यांना अपयश आलं. त्यानंतर Vasant More यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. त्यांच्यावर आता महापालिका निवडणूक समन्वयक प्रमुख म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. Vasant More यांची समन्वयक प्रमुख नियुक्ती म्हणून झाल्यानंतर संपूर्ण शहरात बॅनर लावण्यात आले. विशेष म्हणजे त्यांचे हे बॅनर नवी पेठेतील मनसेच्या कार्यालयाबाहेर देखील लागले आहेत. मनसेत असताना वसंत मोरेंचे स्थानिक व पदाधिकाऱ्यांसोबतचे वाद काही लपून राहिलेले नव्हते. तेव्हा त्यांची मोठी चर्चाही रंगली होती. त्यामुळे वसंत मोरेंनी या कार्यालयात येणेही बंद केले होते. मात्र आता शिवसेनेत नवी जबाबदारी मिळताच त्याच कार्यालयाबाहेर त्यांचे हे बॅनर लागल्याने पुन्हा चर्चेला उधाण आलंय. Vasant More यांनी मनसेला डिवचण्यासाठी तर हे बॅनर लावले नाहीत ना, अशी ही चर्चा रंगली आहे. दरम्यान शिवसेनेत प्रथमच अशा पद्धतीचे पद तयार करण्यात आले आहे. पुणे शहर प्रमुख म्हणून संजय मोरे व गजानन थरकुडे यांची नियुक्ती कायम आहे. त्यांच्याकडे संघटनात्मक जबाबदारी असेल. मोरे त्यांच्याबरोबरच शिवसेनेने आणखीनही काही नेमणुका केल्या आहेत.